नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत महाराणी येसुबाईंची मुख्य भूमिका प्राजक्ता गायकवाड हिने साकारली होती. याच मालिकेतून प्राजक्ता घरोघरी पोचली. काही दिवसांपूर्वी मुलीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा कुंकवाचा कार्यक्रम असं म्हणत प्राजक्ताने इंस्टाग्रामवर पोस्ट केली होती. परंतु आता तिच्या साखरपुड्यास एक दिवस बाकी असल्याचं तिने स्पष्ट केलं आहे. साखरपुड्यासाठी प्राजक्ताने हातावर छान मेहंदी काढल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या मेहंदीत मुलगा मुलीला गुडघ्यावर बसून अंगठी घालताना दिसत आहे. त्याचबरोबर प्राजक्ताच्या हातावर दोन अंगठ्या काढलेल्या दिसत आहे व त्यातल्या एका अंगठीत एस तर दुसऱ्या अंगठीत पी असं लिहिलेलं आहे. यावरून प्राजक्ता गायकवाडच्या जोडीदाराचं नाव एसवरून आहे हे स्पष्ट झालं आहे. प्राजक्ताने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव अजूनही गुप्त ठेवलं आहे. तर हे नाव जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का व तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आवडते का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.